गेल्या आठवड्यात दोन गोष्टींना काँग्रेसशी अडचण झाली आणि त्यानिमित्तानं जुनाच विषय नव्यानं चर्चेत आला. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष आणि राजीव गांधी पंतप्रधान असतानाचे त्यांचे सल्लागार असलेले सॅम पित्रोदा आता काँग्रेससाठीच अडचण ठरताना दिसत आहेत. तर दुसरीकडे राहुल गांधी हे पुन्हा एकदा परदेश दौऱ्यावरती आहेत. बघूयात या घडामोडींवरचा हा रिपोर्ट. राहुल गांधी जेव्हा जेव्हा परदेश दौऱ्यावर जातात तेव्हा देशातील राजकीय वातावरण चांगलंच तापतं. यावेळीही तापलं. आता हे वातावरण तापण्याची सुरुवात झाली ती सॅम पित्रोदा यांच्या वक्तव्यामुळे. सॅम पित्रोदा तंत्रज्ञान तज्ज्ञ, माजी पंतप्रधान राजीव गांधींचे सल्लागार आणि आता इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष. कोणे एकेकाळी काँग्रेससाठी अतिशय महत्त्वाच्या भूमिकेत असलेले सॅम पित्रोदा गेल्या काही दिवसांमध्ये वारंवार काँग्रेसलाच अडचणीत आणतायत की काय अशी परिस्थिती आहे. देशभरात भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात राहुल गांधी आक्रमक आहेत. त्यासाठी ते देशभर दौरे करतायत. अलीकडेच त्यांनी बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रा काढली. त्यानंतर प्रियंका गांधी यांनी बिहार दौरा केला. पण राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्या मेहनतीला सॅम पित्रोदा जणू हरताळ फासतायत असं वाटावं अशी परिस्थिती आहे. आणि त्याला कारणीभूत ठरलं ते सॅम पित्रोदा यांचं वक्तव्य. एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत पाकिस्तान घरासारखं वाटतं असं सॅम पित्रोदा म्हणाले.
Can we really substantially improve relationship with our neighbor? I've been to Pakistan, and I must tell you, I felt at home. I've been to Bangladesh. I've been to Nepal, and I feel at home. I don't feel like I'm in foreign country. They look like me, they talk like me, they like my songs, uh, they eat my food, okay? So I must learn to live with them in peace and harmony. That's my first priority.
आता सॅम पित्रोदा यांच्या अशा वक्तव्यानंतर भाजपची प्रतिक्रिया आली नसती तरच नवल. सॅम पित्रोदा यांचं वक्तव्य येताना येतो तोच भाजपनं सॅम पित्रोदांसह राहुल गांधी आणि काँग्रेसवरही चांगलंच तोंडसुख घेतलं.
राहुल गांधी के हर मित्रों को पाकिस्तान से प्रेम क्यों है, ये पहले भी बात करते हैं और राहुल गांधी की विदेश यात्रा यही आयोजित करते हैं. मैं तो यही कहूंगा, सैम पित्रोदा जी, अगर पाकिस्तान से इतना प्रेम है तो चले जाइए पाकिस्तान. जवाब देना पड़ेगा ना. ऑपरेशन सिंदूर हुआ, महिलाओं के सिंदूर उजाड़े गए और आपको अच्छा लगता है पाकिस्तान?
मन का भाव सुखी होता है. दुर्भाग्यपूर्ण है, भर्त्सना योग्य है.
मात्र सॅम पित्रोदा यांनी काँग्रेसला गोत्यात आणण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी सुद्धा चीनकडून भारताला कोणता धोका आहे हे मला समजत नाही, चीनला शत्रू समजणं आपण थांबवलं पाहिजे, भारताला चीनबद्दलचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे असं वक्तव्य सॅम पित्रोदा यांनी केलं होतं. तर या निमित्तानं काँग्रेसचा चीनसोबतचा करार उघड झाल्याचा हल्लाबोल भाजपनं केला होता. त्यावेळी काँग्रेसने मात्र पित्रोदांचं वक्तव्य पक्षाचं विधान नसल्याचं स्पष्टीकरण दिलं होतं. हे झालं सॅम पित्रोदा यांच्याबद्दल. पण राहुल गांधींच्या परदेशवारीवर सुद्धा बरीच चर्चा होते. राहुल गांधी जेव्हा परदेशात जातात आणि वेगवेगळ्या घटकांशी संवाद साधतात, त्यांचं नियोजन सुद्धा सॅम पित्रोदाच करत असतात. त्यामुळे सॅम पित्रोदा यांच्या वक्तव्याच्या निमित्तानं राहुल गांधींवर आणि त्यांच्या दौऱ्यावरही टीका होते. यापूर्वी सुद्धा राहुल गांधींच्या विदेश दौऱ्यावर भाजपनं सडकून टीका केली आहे. राहुल गांधी विदेशात भारताची बदनामी करतात असा आरोप भाजपनं सातत्यानं केलाय. दरम्यान पुन्हा एकदा राहुल गांधी अमेरिका दौऱ्यावर आहेत. तीन दिवसांपूर्वीच राहुल गांधी कॅलिफोर्नियामध्ये पोहोचले. तिथे ते राजकीय नेते, विद्यार्थी आणि व्यावसायिकांशी संवाद साधणार आहेत. त्यातील एका कार्यक्रमात पुन्हा राहुल गांधींनी चुकीचं वक्तव्य केल्याचं म्हणत यावरही भाजपनं टीका केली आहे.
ये बात मैं सीधे सीधे कांग्रेस पार्टी से पूछना चाहता हूं। और जिसने सौ साल से लोकतंत्र के लबादा ओढ़कर राजतंत्र को जीवित रखा है, वो लोकतंत्र पे भाषण दे, मुझे लगता है इससे ज्यादा हास्यास्पद और विडंबनापूर्ण उदाहरण नहीं हो सकता। और वो भी इस देश में लोकतंत्र के सबसे बड़े प्रतीक प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, जो भारत के लोकतांत्रिक परिपक्वता और जो विस्तार के सबसे बड़े प्रतीक हैं।
देशात या वर्षाअखेरीस बिहार आणि पुढच्या वर्षी सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये तामिळनाडू, पुढे पश्चिम बंगाल सारख्या राज्यांची विधानसभा निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. अशा वेळी सॅम पित्रोदा यांच्या वक्तव्याचा केंद्रातील सत्ताधारी स्वाभाविकच भांडवल करतील. सोबतच राहुल गांधींच्या विदेश दौऱ्यावर सुद्धा टीका टिप्पणी होईलच. त्यामुळे राहुल गांधींच्या मेहनतीला रंग येतो की सॅम पित्रोदा यांची वक्तव्य आणि राहुल गांधींचे विदेश दौरे काँग्रेससाठी अडचणीचे ठरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. प्रशांत वाघाये, pudhari news, नवी दिल्ली.